सोन्याचं भांडं आणि आईची शिकवण. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्या गावात मोहन नावाचा एक तरुण आपल्या आई-वडिलांसोबत राहत होता. मोहन खूप हुशार आणि मेहनती होता, पण त्याला वाटत असे की गरिबीमुळे तो कधी मोठं होऊ शकणार नाही. तो नेहमी श्रीमंत कसं व्हायचं याचाच विचार करत असे. एके दिवशी मोहनच्या आईने त्याला हाक मारली आणि म्हणाली, "मोहन, अंगणात ठेवलेलं ते जुनं मातीचं भांडं घेऊन ये." मोहन थोडा नाराज होऊन म्हणाला, "आई, हे मातीचं भांडं कशाला हवंय? ती फेकून दे ना! त्यापेक्षा सोन्या-चांदीचं काहीतरी असतं." आई शांतपणे हसली आणि म्हणाली, "ठीक आहे, तू हे भांडं बाजारात घेऊन जा आणि त्याची किंमत विचारून ये." मोहन ते भांडं बाजारात घेऊन गेला. एक भंगारवाल्याने पाहून म्हणाला, "हे तर जुने आणि फुटके मडके आहे. मी यासाठी दहा रुपये देईन." मोहन नाराज झाला. आईने परत त्याला सांगितलं, "हेच भांडं सोनाराकडे घेऊन जा आणि विचारून ये." सोनाराने भांडं पाहिलं आणि थक्क होऊन म्हणाला, "अरे! हे तर मातीने झाकलेलं सोन्याचं भांडं आहे. याची किंमत लाखो रुपयात आहे." हे ऐकून मोहनला आश्चर्य वाटलं. तो घरी परतला आणि आईला सांगितलं. आई हसून म्हणाली, "मुला, हे भांडं म्हणजे आपल्या आयुष्याचं प्रतीक आहे. बाहेरून ते साधं दिसतं, पण आतून अमूल्य असतं. तसेच प्रत्येक माणसाच्या गुणांचं आणि मेहनतीचं खरं मूल्य ओळखायला शिका. बाह्य स्वरूपावर नाही, तर अंतर्मनावर विश्वास ठेवा." मोहनच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने ठरवलं की तो मेहनतीने काम करेल आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवेल. पुढे जाऊन मोहन खूप मोठा व्यापारी झाला, पण त्याने कधीही अहंकार केला नाही आणि प्रत्येकाला समान आदर दिला. या गोष्टीतून आपल्याला शिकता येतं की माणसाची खरी किंमत त्याच्या बाह्य स्वरूपावरून नाही, तर त्याच्या अंतर्मनातील चांगुलपणावर आणि मेहनतीवर ठरते. म्हणून इतरांमध्ये सद्गुण शोधा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.